भारतातील सर्वात जास्त जिल्हे असलेले 10 राज्य. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपल्या भारत देशामध्ये एकूण 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. भारताचे एकूण क्षेत्रफळ हे 32,87,263 चौरस किलोमीटर इतके आहे. भारतातील राजस्थान हे राज्य क्षेत्रफळानुसार तर उत्तर प्रदेश हे राज्य लोकसंख्येनुसार सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ज्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत, त्याच प्रकारे भारतातील इतर कोणत्या राज्यामध्ये किती जिल्हे आहेत? अशातच आज आपण भारतातील सर्वात जास्त जिल्हे असलेले 10 राज्य कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारतातील सर्वात जास्त जिल्हे असलेल्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक लागतो हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, राजस्थान. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये राजस्थान या राज्याचा 10वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून राजस्थान या राज्याकडे पाहिले जाते. राजस्थान या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 3,42,236 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 33 जिल्हे आहेत. या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा जैसलमेर आहे, जो भारतातील सर्वात मोठ्या जिल्ह्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. नंबर 9, छत्तीसगड. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये छत्तीसगड या राज्याचा 9वा क्रमांक लागतो. या राज्यात तब्बल 80% पेक्षा जास्त जैवविविधता आहे, जी देशभरात कुठेही आढळत नाही. छत्तीसगड या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 1,35,194 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 33 जिल्हे आहेत. या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा रायपूर आहे, जो छत्तीसगड या राज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो. नंबर 8, गुजरात. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये गुजरात या राज्याचा 8वा क्रमांक लागतो. या राज्याला भारतात सर्वात जास्त 1600 किलोमीटरपर्यंत समुद्रकिनारा लाभलेला आहे. गुजरात या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 1,96,024 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 33 जिल्हे आहेत. या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा कच्छ आहे, जो भारतातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नंबर 7, तेलंगणा. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये तेलंगणा या राज्याचा 7वा क्रमांक लागतो, जे भारतातील एक नवीन राज्य म्हणून ओळखले जाते. तेलंगणा हे राज्य पूर्वी आंध्र प्रदेश या राज्याचा भाग होता. तेलंगणा या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 1,14,840 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 33 जिल्हे आहेत. या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा मेहबूबनगर आहे, ज्याला पलामपूर असेही म्हटले जाते. नंबर 6, आसाम. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये आसाम या राज्याचा 6वा क्रमांक लागतो, जे येथे पिकवल्या जाणाऱ्या चहा आणि आसाम सिल्कसाठी ओळखले जाते. आसाम या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 78,438 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 35 जिल्हे आहेत. आसाम या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा कार्बी आंगलॉंग आहे, जो नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण आहे. नंबर 5, महाराष्ट्र. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा 5वा क्रमांक लागतो, जे भारतातील सर्वात श्रीमंत राज्य म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्र या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्र या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण 19 साखर कारखाने आहेत, त्यामुळे याला साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणूनही ओळखले जाते. नंबर 4, तमिळनाडू. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये तमिळनाडू या राज्याचा चौथा क्रमांक लागतो, जे भारतातील सर्वात मोठे शहरीकरण झालेले राज्य म्हणून ओळखले जाते. तमिळनाडू या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 1,30,058 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 38 जिल्हे आहेत. तमिळनाडू या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा विल्लुपुरम आहे. या राज्याला खूप मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. नंबर 3, बिहार. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये बिहार या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो, जे लोकसंख्येनुसार भारतातील तिसरे सर्वात मोठे राज्य आहे. बिहार या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 94,163 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 38 जिल्हे आहेत. बिहार या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा पश्चिम चंपारण आहे. या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. नंबर 2, मध्यप्रदेश. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये मध्यप्रदेश या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो, जे क्षेत्रफळानुसार भारतातील दुसरे सर्वात मोठे राज्य आहे. मध्यप्रदेश या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 3,42,239 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 55 जिल्हे आहेत. मध्यप्रदेश या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा छिंदवाडा आहे. छिंदवाडा हे व्यापार आणि वाणिज्याचे एक महत्त्वाचे केंद्र म्हणून ओळखले जाते. नंबर 1, उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात जास्त जिल्हे असणाऱ्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, जे लोकसंख्येनुसार भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. उत्तर प्रदेश या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 2,40,928 चौरस किलोमीटर इतके आहे, ज्या राज्यामध्ये एकूण 75 जिल्हे आहेत. उत्तर प्रदेश या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा लखीमपूर खेरी आहे, ज्याला मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात जास्त जिल्हे असलेले 10 राज्य कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, भारतातील सर्वात कमी जिल्हे असलेले राज्य कोणते आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.